श्री गुरुवे नमः. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. आजचा दिवस अत्यंत शुभ आहे. प्रत्येक दिवस खास असतो, पण काही दिवस असे असतात ज्या दिवशी श्रीपादांच्या कृपेचा स्पर्श प्रत्येक जीवाला जाणवतो. आजचा दिवस तसाच आहे, ज्याने तुम्ही फक्त एक क्षण श्रीपाद प्रभूंचं नाव घेतलं तरी तुमच्या जीवनातील काळोख वितळू लागतो. कदाचित आज तुम्ही उपवास करू शकला नाही, पूजापाठ करणं शक्य झाले नाही, पण प्रभूंच्या कृपेपर्यंत पोचण्यासाठी कर्माची नव्हे भावाची आवश्यकता असते. श्रीपाद श्रीवल्लभ हे करुणासागर आहेत. ते म्हणतात, माझं नाव जरी उच्चारलं तरी मी तिथेच आहे. मग आज या पवित्र क्षणी जेव्हा तुम्ही हा अध्याय ऐकणार आहात तेव्हा समजा श्रीपाद स्वतः तुमच्याजवळ बसले आहेत. तुमच्या हातात दिवा नाही, पण तुमचं मन जर भक्तिभावाने उजळलं तर त्या दिव्याची ज्योत श्रीपादांच्या चरणी पोहोचते. तुमच्याकडे फुलं नाहीत, पण तुमचं मन जर नम्र झालं तर तेच फूल श्रीपादांच्या चरणावर अर्पण होतं. तुमच्याकडे वेळ नाही, पण श्रीपादराजं शरणं प्रपद्ये हा मंत्र उच्चारताना जर डोळे मिटले तर त्या क्षणी तुम्ही त्यांचं दर्शन घेता आहात असा अनुभव येतो. ही कथा नाही, हा अध्याय नाही, हे एक श्रवण योग आहे. श्रवणातून होणारा संवाद भक्त आणि भगवान यांच्यातला, जिथे शब्द बोलणारा मी नाही, शब्द बोलतायत ते स्वतः श्रीपादच. प्रत्येक वाक्य, प्रत्येक क्षण हा त्यांच्या कृपेनेच उमलतो. आणि म्हणूनच जो हा अध्याय श्रद्धेने ऐकतो त्याच्या जीवनात काहीतरी बदलायला सुरुवात होते. श्रीपाद म्हणजे करुणा, श्रीपाद म्हणजे आशा, श्रीपाद म्हणजे त्या दैवी स्पर्शाचा अनुभव जो निराशेला आशेत रूपांतरित करतो.
कितीही संकटं आली, आयुष्य विस्कळीत झालं, हातात काही उरलं नाही, तरी एकच नाव पुरेसं आहे, श्रीपाद श्रीवल्लभ. हे नाव जणू औषध आहे आत्म्याचं, मनाचं आणि शरीराचं. ज्याच्या कानात हे नाव पडतं त्या जीवाचं भाग्य बदलायला लागतं. आज तुम्ही कथा ऐकणार आहात. कदाचित तुम्हाला वाटेल ही फक्त गोष्ट आहे, पण जेव्हा शेवटी येईल तो क्षण, तेव्हा तुम्हाला जाणवेल की ही कथा नाही, हे श्रीपादांचं आशीर्वादाचं वचन आहे. आणि म्हणून मन शुद्ध करा, थोडा शांत बसा. तुमचं लक्ष बाहेरच्या जगातून आतल्या जगात वळवा. मनात एकच विचार ठेवा, मी श्रीपादांच्या चरणाशी जोडलेला आहे. तुम्ही कुठेही असाल, शहरात, गावात, एकटे किंवा परिवारासोबत, पण हा आवाज, हे शब्द, हे अध्याय तुम्हाला श्रीपादांच्या सान्निध्यात घेऊन जाणार आहेत. ते तुमचा हात धरतील, ते तुमचं मन हलकं करतील आणि ते तुम्हाला आठवण देतील, मी आहे, मी नेहमीच आहे. आज या क्षणी तुम्ही केवळ ऐकत नाही, तुम्ही दत्ताचा अनुभव घेत आहात. तुमच्या भोवती सूक्ष्म प्रकाश आहे, जणू श्रीपादांचं तेजोमंडळ तुम्हाला वेढून आहे. तुमचा श्वासोच्छ्वास शांत झाला आहे. मनात एकच नाव गुंजतंय, श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. हेच ते क्षण आहे जिथे भक्ती, अध्यात्म आणि सत्य एकत्र येतात. जेव्हा तुम्ही हा अध्याय ऐकता तेव्हा तुमचं कर्म निवळतं. भूतकाळातील दोष, चिंता, पापं सगळं वितळायला लागतं. कारण हा ग्रंथ फक्त ऐकण्यासारखा नाही, हा जीवन बदलायचा मार्ग आहे. एक एक शब्द ऐका आणि प्रत्येक वाक्यात श्रीपादांचं प्रेम अनुभवा. ते तुमच्या मनात, तुमच्या श्वासात, तुमच्या नशिबात उतरतील. म्हणून आज या पवित्र दिवशी जर तुम्ही उपवास करू शकला नाही, पाठ म्हणू शकला नाही, तरी हा अध्याय नक्की ऐका. कारण हा श्रीपाद श्रीवल्लभांचा अध्याय आहे, जो ऐकणाऱ्याच्या आयुष्यात शांतता, कृपा आणि चमत्कार घेऊन येतो. चला मग, मन, शब्द आणि भाव एकत्र करून सुरू करूया हा दिव्य अभ्यास. या श्रवणातून तुमच्या जीवनात प्रकाश येवो आणि प्रत्येक श्वासात श्रीपदांचं नाव गुंजो. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
अवद्यं शरणं मम दत्तात्रेय guru.
ॐ श्री गुरुवे नमः. श्रीपादराजशरणं प्रपद्ये. अध्याय 4. सिद्धयोग्याचे दर्शन, विचित्रपुरीचा वृत्तांत. श्रीपादांच्या जन्मस्थानात होणाऱ्या लीला. पळणी स्वामींच्या आज्ञेनुसार आम्ही ध्यान करण्याचा संकल्प केला. पळणी स्वामी म्हणाले, बाबा, साधना, वत्सा, शंकरा, आपण तिघेही श्रीपाद श्रीवल्लभांच्या आज्ञेनुसार ध्यानस्थ होऊन आपल्याला घडलेल्या ध्यानानुभवाची चर्चा करूया. ह्या अवस्थेत आपणास एखादा उत्कृष्ट आध्यात्मिक परिणाम अनुभवास येईल. भविष्यकाळात हृषक म्हणजे इसवी सन हे व्यवहारात असेल. आज हृषकनुसार दिनांक 25/5/1336 शुक्रवार आहे. आजचा दिवस आपल्या जीवनातील फार महत्त्वाचा आहे. मी माझ्या स्थूल शरीराला येथेच ठेवून सूक्ष्म शरीराने कुर्वपुरास जाईन. एका वेळेस 4-5 ठिकाणी सूक्ष्म रूपाला विहार करणे मला बाल्यक्रीडा वाटते. आपण सगळेच श्रीपाद श्रीवल्लभांच्या ध्यानात असताना त्यांची आज्ञा झाल्यावर मी सूक्ष्म शरीराने कुर्वपुरात त्याच्या सानिध्यात जाईन. स्वामींचा अनुग्रह मिळवण्याचे विधान. स्वामींचे वक्तव्य ऐकल्यावर मला गंमत वाटली, म्हणून विचारले, स्वामी, माधवाने श्रीवल्लभांच्या दिव्य मंगल स्वरूपाचे दर्शन घेतले आहे. आपण सदैव श्रीवल्लभांबरोबर सूक्ष्म रूपाने विचरण करता. मला मात्र त्यांचे नावच माहीत आहे, रूप माहीत नाही. मग ध्यान कसे करायचे? त्यावर स्वामींनी हसतमुखाने सांगण्यास सुरुवात केली. शिवशर्माची गाथा, श्रीपाद श्रीवल्लभांचे चिंतनाचे फळ. ते म्हणाले, ह्या कलियुगातील लोकांचे किती मोठे भाग्य आहे. कुर्वपूर गाव हे फार लहान असले तरी स्वामींच्या महत्तेस जाणून वेदपंडित सतब्राह्मण शिवशर्मा भार्या अंबिकेसह कुर्वपुरातच राहत होते. कुर्वपुरातील एकुलते एक असे हे ब्राह्मण कुटुंब होते. ते द्वीप ओलांडून येऊन ब्राह्मणोचित कार्यकर्माने धनार्जन करून रोज कुर्वपुरास परत असत. ते फार मोठे विद्वान पंडित होते. ते अनुष्ठानीरत काश्यप गोत्रोत्पन्न यजुर्वेदीय ब्राह्मण होते. शिवशर्मास झालेले संताने थोड्याच कालावधीत दिवंगत होत असत. कसाबसा एक मुलगा वाचला. दुर्दैवाने तो मुलगा जड मंदबुद्धीचा होता. निष्प्रयोजक संतान प्राप्तीमुळे शिवशर्मा दुःखी होते. एके दिवशी श्रीवल्लभांच्या समोर वेदपठन करून ते मौनपणे उभे राहिले. स्वामींनी त्यांचे मनोगत ओळखून मंद हास्य करीत ते म्हणाले, शिवशर्मा, दुसरी सगळी चिंता सोडून निरंतर माझेच ध्यान करणाऱ्यांचा मी दास असतो. तुझी इच्छा काय आहे ती सांग. त्यावर शिवशर्मा म्हणाले, स्वामी, माझा मुलगा माझ्यापेक्षाही मोठा पंडित वक्ता व्हावा अशी माझी इच्छा होती, परंतु ती पूर्णपणे रसातळास गेली. माझा मुलगा अत्यंत मंदबुद्धीचा आहे. सर्व घराघरात, सगळ्या घटाघटात व्यापून असलेल्या सामर्थ्यवंत असलेल्या आपणास त्याला पंडित करावे, ह्यास थोडीशी कृपादृष्टी ठेवावी असे तुम्ही म्हणता, मग मी काय बोलावे? मी निर्धन आहे. मी आपल्याला अतिशूद्र लेखतो. माझ्याविषयी तसे माझ्या मुलाविषयीही काही सांगण्यात नाही. ते म्हणतात.
करणे, निष्ठावान करणे काहीच अवघड नाही. एवढी माझवर कृपा करावी. त्यावर श्रीपाद म्हणाले, बाबा, कुणी कितीही मोठा असला तरी पूर्वजन्म कर्मफल अनिवार्य असते. सगळी सृष्टी शासनाचे उल्लंघन न करता चालत आहे. स्त्रियांना पूजेचे फळ म्हणून नवरा मिळतो. दानाचे फलस्वरूप मुलेबाळे होतात. सर्वदा दान सत्पात्री करावे. दान घेणारे सत्पात्री नसतील तर किंवा दानास योग्य असे नसतील तर अनिष्टच संभवते. सद्बुद्धी असलेल्या व्यक्तीस जेवू घातल्यास त्याने केलेल्या पुण्यकार्याबद्दल प्राप्त होणाऱ्या पुण्यातील थोडा भाग अन्नदात्यास मिळतो. दुर्बुद्धी असलेल्या माणसाला अन्न दिल्यास त्याने केलेल्या पापकार्यामुळे मिळालेल्या पापाचा थोडा भाग अन्नदात्याला मिळतो. दान करताना माणसाने अहंकार रहित होऊन दान करावे, तेव्हाच त्याचे चांगले फळ मिळेल. पूर्वजन्मीच्या कर्मफळानेच तुला मंदबुद्धीचा मुलगा जन्मला. तुम्ही दाम्पत्याने अल्पायुषी संतान नको, पूर्णायुषीच द्या असे मागणे केले होते. पूर्णायुषी पुत्र दिला. त्याचे पूर्वजन्मीचे पाप निवारण करून त्याला योग्य असा पंडित करावयाचे. म्हणजे कर्मसूत्राला अनुसरून तू देहत्याग करण्यास सिद्ध असलास तर मी त्याला योग्य असा पंडित करेन. त्यावर शिवशर्मा म्हणाले, स्वामी, माझा वृद्धावस्थेमध्ये प्रवेश झालेलाच आहे. मी माझे जीवन त्यागण्यास सिद्ध आहे. माझा कुमार बृहस्पतीसारखा पंडित वक्ता झाल्यावर मला दुसरे काय हवे? संपूर्ण चराचराला घटाघटाला व्यापून राहणारे सामर्थ्यवंत श्रीपाद प्रभू म्हणाले, बरे, तुझा लवकरच मृत्यू होईल. मरणानंतर तू सूक्ष्म देहाने धौशिला नगारामध्ये म्हणजे सध्याच्या शिर्डीत निंबवृक्षाच्या पायथ्यापाशी असलेल्या भूगृहात थोडा काळ तपश्चर्येत राहशील. त्यानंतर पुण्यभूमी असलेल्या महाराष्ट्र देशामध्ये जन्म घेशील. ह्याविषयी तू तुझ्या बायकोला थोडेसुद्धा कळू देऊ नकोस. श्रीपाद श्रीवल्लभांच्या भावी जन्माचा निश्चय. लवकरच शिवशर्मा मरण पावला. अंबिका तिच्या मुलासह भिक्षाटन करून जगत होती. शेजारपाजारचे लोक हसत टिंगल उडवीत. त्या संत अमगतच नसे. त्या मानाहमान मुलास अपमान असह्य होऊन तो आत्महत्या करण्यासाठी नदीकडे पळत सुटला. तिची मातासुद्धा असहाय्यपणे आत्महत्या करण्यासाठी मुलाच्या मागे पळत सुटली.
त्यांच्या पूर्वपुण्याईच्या प्रभावाने वाटेत श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी सामोरे आले. त्या दोघांनाही त्यांनी आत्महत्येच्या प्रयत्नातून सोडविले. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींनी त्यांच्या अपार करुणा कटाक्षाने त्या मूर्ख बालकाला महापंडित केले. अंबिकेने शेष जीवन शिवपूजेत घालवावे असा आदेश दिला. शनिप्रदोष व्रताचे महात्म्य सांगून प्रदोष समयास केलेल्या शिवपूजनाचे फळ कसे मिळते याची सविस्तर माहिती दिली. पुढील जन्मी अंबिकेला माझ्यासारखाच मुलगा होईल असा वर दिला. परंतु त्यांच्यासम ह्या तिन्ही लोकात कोणीही नसल्याने श्रीगुरुवासावनी पुढील जन्मास तिच्या पुत्ररूपात जन्म घेण्याचा निश्चय केला. नृसिंह सरस्वती आणि स्वामी समर्थ यांच्या जन्मसंकल्प. समस्त कल्याणकारी गुणांनी युक्त अशा वासवांचिके श्रीपाद प्रभू म्हणाले, तुझा संकल्प सिद्ध होईल. मी आणखी 14 वर्ष म्हणजे ह्या शरीराला 30 वर्ष येईपर्यंत श्रीपाद श्रीवल्लभ ह्या रूपातच राहून त्यानंतर गुप्त होईल. त्यानंतर संन्यासधर्माच्या उद्धाराच्या निमित्ताने नृसिंह सरस्वती ह्या नावाने ओळखला जाईन. ह्या दुसऱ्या अवतारात 80 वर्ष राहीन. ह्या अवतार समाप्तीनंतर कर्दळी वनात 300 वर्ष तपोनिष्ठेत राहून पजापुरा लक्कलकोट ह्या नावाने अवतार धारण करीन. अवधूत अवस्थेत सिद्ध पुरुषांच्या रूपाने अपरिमित अशा दिव्यकांतीने अगाध लीला दाखवीन. साऱ्या जगाला धर्मकर्माला अनुसरून त्याविषयी आसक्तिरहित करीन. पळणी स्वामी पुढे म्हणाले, जशी जशी युगे बदलतील तशी तशी मानवाची शक्ती कमी होत जाईल. त्यासाठी परतत्व ऋषीश्वरांच्या इच्छेनुसार खालच्या स्थायीवर उतरून येईल. शरीरधारी प्रभूचा अवतार म्हणजे संपूर्ण अनुग्रहाचे सूचकच होय. अशा रीतीने प्रभुतत्व खालच्या पातळीवर उतरण्याने थोड्या श्रमाने मानवास उत्तम फळ प्राप्त होईल. म्हणूनच कलियुगातील मानव धन्य आहेत. केवळ स्मरणभारेनेच दत्तप्रभूंचा अनुग्रह प्राप्त होईल. मानवाचे पतन होण्यासाठी जेवढे मार्गे आहेत, श्रीचरणांचा अनुग्रह प्राप्त होण्यासाठी त्याहीपेक्षा असंख्य मार्ग आहेत. हेच परमसत्य आहे. स्मरण अर्चन केल्यामुळे श्रीपाद श्रीवल्लभांशी अनुसंधान पडते. यामुळे साधकांचे पापकर्म, दोष, विषयवासना, संस्कार श्रीपाद श्रीवल्लभांच्या चैतन्यात प्रवेश करतात. त्यांच्याकडून भक्तांना श्रेयस्कर शुभस्पंदनांचा लाभ होतो. श्रीपाद प्रभू साधकांच्या चैतन्यात प्रवेश झालेल्या पापसमुदायाचे पवित्र नदीच्या स्नानानेच निर्मूलन करतात. तसे न केल्यास त्यांच्या योगाग्नीने त्या पापांना जाळून भस्म करतात. ते स्वतः तप करून त्या तपाचे फळ त्यांच्या भक्तांना देतात. कर्मसूत्राचे अतिक्रमण न करता भक्ताचे रक्षण करतात. त्यांना आवश्यक वाटल्यास कितीही जडस्वरूपी कर्मफळाचे शोषण करून आपल्या भक्तांना
विमुक्तीचा प्रसाद देतात.
क्षणोक्षणी त्यांच्या कर्माचा ध्वंस करतात. म्हणूनच त्यांच्या भक्तांची त्यांच्या न कळनच कर्मबंधनातून सुटका होते, मुक्ती मिळते. या पळणीस्वामीच्या वक्तव्यानंतर सुद्धा माझ्या मनातील प्रश्न मिटला नव्हता. मी त्यांना अजून एक प्रश्न विचारण्याचे साहस केले. स्वामी, साडेसातीच्या त्रासातून शंकराची सुद्धा सुटका झाली नाही असे ऐकले होते. या संबंधित त्रासातून श्रीगुरु सार्वभौम कशाप्रकारे सुटका करतात याबद्दल माहिती द्यावी अशी प्रार्थना. यावर पळणीस्वामी म्हणाले, बाबा शंकरा, खगोलातील ग्रहांना जीवांशी मित्रत्व किंवा शत्रुत्व असे नसतेच. मानवजन्माच्या वेळी त्याच्या प्रारब्ध कमवला अनुसरून राहू महर्दशेने जन्म घेतो. त्या ग्रहांना अनुसरून शुभाशुभ फळं त्याला मिळत असते. ग्रहांच्यामुळे येणारे सूक्ष्म किरण अशुभ फळ देणारे असल्यास त्याच्या दोषनिवारणासाठी मंत्र, लव, यंत्राने काही फळ न दिसल्यास जपतप होमाचा आश्रय घ्यावा. या उपायाने सुद्धा उपशमन न झाल्यास श्री गुरुपादुकांना शरण जावे. श्रीचरण सर्वशक्ती संपन्न असतात. शक्तीमध्ये चांगल्या आणि वाईट शक्ती असतात. त्या त्या शक्तीकडून निघालेली स्पंदने शुभ अशुभ घटना घडवून आणतात. प्रत्येक ग्रहास मानव शरीरातील थोड्या विशेष भागावर अधिपत्य असते. ग्रहबाधा असल्यास मानवाच्या शरीरातील कोणत्या भागांवर त्या त्या ग्रहांचे अधिपत्य असते तेच पीडित होतात. विश्वचैतन्यापासून प्रवाहित सूक्ष्म स्पंदनांमुळेच इष्ट अनिष्ट फळांची सिद्धी होते. स्पंदनांमुळे आकर्षण किंवा विकर्षण होते. सज्जनांचा सहवास असणाऱ्या व्यक्तीस दुर्जन सहवास घडल्यास अकारण कलह, बंधुवियोग, कुटुंबातील सदस्यांशी वादविवाद होतात. हे सारे आकर्षण शक्ती कमी झाल्याने मिळणारे अनिष्ट फळ आहे. विश्वशक्तीकडून स्पंदनाची निरंतर उत्पत्ती होत असते. ते थोड्या कालावधीपर्यंत त्या माणसावर प्रभाव पाडण्याचे कार्य करतात. काळ हा शक्तिस्वरूप आहे. थोड्या कालांतराने ती स्पंदने त्या माणसात सोडून विधिरित्या प्रभावित होणाऱ्या माणसाच्या शरीरात प्रवेश करतात. कालचक्राला अनुसरून त्याचे फळ मिळत असते. मानवाची दैवभक्ती जागृत होऊन जपतप केल्यास ग्रहांची तीव्रता थोड्या प्रमाणात कमी होते. महात्मे लोक विश्वकल्याणाची इच्छा करून विविध प्रकारचे यज्ञ करीत असतात. त्यांच्या तपाचे फळसुद्धा दान करीत असतात. या प्रक्रियेने विश्वात उद्भवलेली अनिष्टकारक अशी स्पंदने एका माणसानंतर दुसऱ्या माणसाला कष्ट न देता ती जेथून उद्भवली तेथेच परत जातात, म्हणजे मूळ बिंदुस्थानात जातात. याला तिरोधान म्हणतात. थोडे पुण्यकार्य केल्याबद्दल विशेष शुभफळ मिळाल्यास त्यास अनुग्रह असे म्हणतात. स्वामी पुढे म्हणाले, बाबा, क्रियायोग सिद्धांताप्रकारे सृष्टी, स्थिती, लय या तिरोधान अनुग्रहांना मी स्पष्ट केले. तू ध्यानात असताना पाहिलेल्या यवन भासणाऱ्या साधूमध्ये भविष्यात श्रीपाद श्रीवल्लभांची शक्ती विशेषरित्या प्रताहित होईल.
लिंबवृक्षाच्या जवळ असलेल्या भूगृहातील चार नंददीपांना तू पाहू शकलास, ही असाधारण किमया आहे. श्रीपाद श्रीवल्लभांनी कोणत्या तरी महान उद्देशाच्या दृष्टीनेच तुला असा अनुभव दिला. त्यांची आंतरिक कल्पना केवळ त्यांनाच माहीत आहे. त्यांच्या लीला फार अगम्य असतात, गूढार्थ प्रयोजक असतात. त्यांच्या व्यतिरिक्त दुसऱ्यांना त्याचा मतितार्थ जाणता येत नाही. त्यात सुद्धा देवरहस्य असू शकतात. त्यांच्या अनुमतीनेच मी तुला त्याचे विवरण करू शकलो. समस्त सृष्टी त्यांच्या नजरेखालीच असते. त्यांचे तेच प्रमाण आहेत, त्यांच्यात तेच श्रेष्ठ आहेत. विश्वनियंतासुद्धा तेच आहेत, योगसिद्ध आहेत, अमेय आहेत. ते परिणामांना, मोजमापांना, परिमितीला साध्य होणारे विषयच नाहीत. श्री पळणीस्वामींच्या या वर्णनाने माझे मन आनंदाने बहरून गेले. मी उडुपी क्षेत्राहून निघालो. कुरुवरपुरात जाताना मध्येच कितीतरी चित्रविचित्र अशा घटना घडत चालल्या होत्या. या सर्व ग्रंथस्थ करण्यासाठी श्रीगुरु सार्वभौमांची अनुमती घ्यावी या विचाराने श्रीपाद श्रीवल्लभांच्या दर्शनोत्तर त्यांच्याशी विचारविनिमय करण्याचे ठरविले. श्री पळणीस्वामींनी माझ्या मनातील भावाला लीलेनेच समजून घेतले. ते म्हणाले, तुझ्या मनातील भाव मला अवगत झालेला आहे. भविष्यात भक्तांच्या हितासाठी श्रीप्रभूच्या चरित्राचे लिखाण करण्याचे तू ठरवले आहेस. ते जरूर तुझ्या प्रयत्नांना आशीर्वाद देतील. त्यानंतर श्री पळणीस्वामी माधवाला त्याच्या ध्यानानुभवाविषयी सांग असे म्हणाले. माधवाने आपले अनुभव सांगण्यास सुरुवात केली.
प्रमाणात कमी होते. महात्मे लोक विश्वकल्याणाची इच्छा करून विविध प्रकारचे यज्ञ करीत असतात. त्यांचे तपाचे फळसुद्धा दान करीत असतात. ह्या प्रक्रियेने विश्वात उद्भवलेली अनिष्टकारक अशी स्पंदने एका माणसानंतर दुसऱ्या माणसाला कष्ट न देता ती जेथून उद्भवली तेथेच परत जातात, म्हणजे मूळ विद्युत स्थानात जातात. याला तिरोधान म्हणतात. थोडे पुण्यकार्य केल्याबद्दल विशेष शुभ फळ मिळाल्यास त्यास अनुग्रह असे म्हणतात. स्वामी पुढे म्हणाले, बाबा शंकरा, तू दर्शन घेतलेल्या श्रीवल्लभांचे मातागृह, तुझ्यातील सर्व शक्तींना आकर्षित केलेले स्थळ श्रीपाद श्रीवल्लभांचे जन्मस्थान आहे. तेथे असलेल्या पादुकांच्या खाली पाताळात अनेक सहस्त्र वर्षापासून तपात बसलेले ऋषी आहेत. तू पाहिलेल्या श्रीवल्लभांच्या जन्मस्थानातच केवळ श्रीच्या पादुकांची प्रतिष्ठापना केली जाईल. पादुकांच्या प्रतिष्ठापनेनंतर काही वर्षांनी अतिप्रयत्नाने श्रीपाद श्रीवल्लभांचे चरित्रामृत प्रकाशित होईल. तू बसून ध्यान.